नमस्कार. तर आज ऊन पडलेलं आहे, तर आम्ही कुठेतरी बाहेर जाण्याचा प्लॅन करतोय, पण कुठे जायचं हे ठरत नव्हतं. मग सगळेजण म्हटले की कुठे बाहेर लांब जाण्यापेक्षा इथे जवळच जाऊयात. तर मग म्हटलं चला, मग आम्ही आवरायला घेतलं आणि मग निघालो बाहेर जायला. तर इकडे मी आहे, माझी वहिनी आहे आणि इथे माझी मम्मी आहे आणि तिचा मामा गाडी चालवते आणि माझी लेक तिच्या मामीच्या मांडीवरती बसलेली आहे, अभिज्ञा. मग घराजवळच असलेला हा आहे मिलेनियम मॉल वाकडला. हा मॉल संध्याकाळी खरंच खूप छान दिसतो, मस्त इथे लाइटिंग वगैरे केलेली असते. पण संध्याकाळी खूप गर्दी होते, त्यामुळे मग आम्ही प्लॅन केला की दुपारीच जाऊयात. आणि मॉलमध्ये जायचं म्हटल्यावरती अभिज्ञा एकदम खुश होती. तिला असं वाटत होतं कधी एकदा मी मॉलच्या आतमध्ये जातीये. मॉल खरंच हा खूप छान आहे. फिरून फिरून अक्षरशः पाय दुखतात इथे. कसा वेळ जातो मॉलमध्ये हे काही कळत नाही. आणि इथे अभिज्ञाची फेवरेट राईड तिला इकडे दिसलेली आहे, त्यामुळे मग तिने हट्ट केला की मला बसायचं आहे यावरती. आणि सोबत तिचे मामा मामी आणि आजी होते म्हटल्यावरती तिला माहितीच होतं की आपले सगळे हट्ट हे पूर्ण होणार. इथे मस्त तिला मज्जा वाटतीये, पण ती बाकीच्या गोष्टी घेण्यासाठी हट्ट नाही करत. फक्त तिला राईडवरती बसायचं असतं. बाकी गोष्टींसाठी ती हट्ट नाही करत की मला हे खेळणं पाहिजे, ते खेळणं पाहिजे म्हणून. फक्त तिला ही राईड पाहिजे असते. त्यानंतर एस्केलेटरवरती तिला वर खाली करायला खूप मज्जा येते. या दोन गोष्टी मॉलमध्ये आल्यावरती तिला खूप आवडतात. इथे मस्त तिची मज्जा चालू आहे गाडीवरती बसून. या गेम झोनमध्ये तिला बिलकुल पण नाही आवडत, कारण की तिथे सगळी मोठी मुलं दिसतात. त्यामुळे तिला असं वाटतं की हे गेम झोन आहे फक्त मोठ्यांसाठी आहे, त्यामुळे ती इकडे आतमध्ये जात नाही. आता ती फक्त शोधतीये की एस्कलेटर कुठे आहे आणि मी कधी त्यावरती जातीये. आणि इथे दिसलंय तिचं फेवरेट. आता इथे त्यावरती तिला सगळ्या गाड्या वगैरे दिसतायत. तिला सुचतच नाहीये मी काय करून काय नको. इथे आम्हाला सगळ्यांना खूप भूक लागली होती, मग आम्ही खाण्यासाठी ऑर्डर केली इकडं.
आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपले असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.